लग्नानंतर पंधरा दिवसांनी पतीनं सोडलं होतं. संयमाने नोकरीसह अभ्यास केला आणि पुढे बनली I R S अधिकारी. मित्रांनो, यू पी एस सीची परीक्षा पास होणं प्रत्येक महत्त्वाकांक्षी तरुण तरुणीचं स्वप्न असतं. ही परीक्षा पास होण्यासाठी रात्रदिवस तरुण तरुणी ही मेहनत घेत असतात. सर्व संकटांना सामोरं जात ही परीक्षा देत असतात. या परीक्षेत यश आल्यानंतर हा जो खडतर प्रवास असतो तो इतरांसाठी प्रेरणादायी ठरत असतो. आज अशाच एका महिला I R S अधिकाऱ्याबद्दल सांगणार आहोत. त्या अधिकारी महिलेचं नाव आहे komal ganatra. या महिला अधिकारी कोमल यांनी मुलाखतीत त्यांच्या आयुष्यातील खडतर प्रवास सांगितला आहे. त्यांनी मुलाखतीत म्हटलं आहे, यू पी एस सी परीक्षा उत्तीर्ण व्हावे हे वडिलांचे स्वप्न होतं. वडिलांनी भाऊ आणि माझ्यात कधीच फरक केला नाही. त्यामुळे जेव्हा जेव्हा मी यू पी एस सीचा विचार केला त्या त्यावेळी वडिलांचं स्वप्न हे डोळ्यासमोर येत होतं. त्यामुळे मला प्रेरणा मिळत होती, धीर मिळत होता. शेवटी ही परीक्षा उत्तीर्ण करण्यात तिला यश आलं. komal ganatra ही मूळची गुजरातची. ग्रॅज्युएशननंतर कोमलचे लग्न एका विदेशी व्यक्तीशी झालं होतं. लग्नादरम्यान कोमलने गुजरात सेवा आयोगाची मुख्य परीक्षाही दिली होती. मात्र कोमलच्या नवऱ्याने तिला जी पी एस सीची मुलाखत देऊ नये असं सांगितलं होतं, कारण कोमलला सोबत घेऊन तिच्या नवऱ्याला न्यूझीलंडला जायचं होतं. नवऱ्याच्या सांगण्यावरून तिने देखील जी पी एस सीची मुलाखत दिली नाही. लग्नाच्या पंधरा दिवसानंतर कोमलचा नवरा हा एकटा न्यूझीलंडला आपल्या गावी गेला. त्यानंतर तो कधी परत आलाच नाही. त्यानंतर या कोमलनं न्यूझीलंडला जाण्याचा प्रयत्न देखील केला, पण तो प्रयत्न अपयशी ठरला. कोमलने आपल्या नवऱ्यासाठी न्यूझीलंडच्या पंतप्रधान यांना पत्र लिहिलं होतं, परंतु तिकडून म्हणावा असा प्रतिसाद मिळाला नाही. कोमलला आशा होती की तिचा नवरा परत येईल, पण तो आलाच नाही. दरम्यान तिला सरकारी शाळेत नोकरी लागली. मग नोकरी करत करत तिने यू पी एस सीची परीक्षेची तयारी सुरू केली. कोमलला या परीक्षेबद्दल काहीच माहीत नव्हतं. त्यामुळे ती गावाहून अहमदाबादला जायची आणि तिथे यू पी एस सी करणाऱ्या विद्यार्थ्यांना भेटायची. सरकारी नोकरी असल्याने अभ्यास करायला तिला वेळ मिळत नसायचा. त्यावेळी ही शनिवार रविवार सुट्टीच्या दिवशी खूप मन लावून अभ्यास करायची. नोकरी करत तिने यू पी एस सीचा अभ्यास सुरू ठेवत तिने तीन अयशस्वी प्रयत्नानंतर तिला चौथ्या प्रयत्नात मात्र यू पी एस सी परीक्षेत तिला यश मिळाले. दोन हजार बारामध्ये कोमल ही यू पी एस सी परीक्षा उत्तीर्ण झाली. या परीक्षेत तिने पाचशे एक्क्याण्णवा रँक मिळवला. काही काळानंतर कोमलने दुसरे लग्न केले आणि ती आता एका मुलाची आहे. मित्रांनो, पतीनं साथ सोडल्यानंतर या कोमलनं खडतर अशा परिस्थितीचा सामना केला आणि यू पी एस सीमध्ये उत्तुंग यश मिळवत ती I R S महिला अधिकारी बनली. मित्रांनो, त्या कोमलसाठी एक लाईक नक्कीच बनतो. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि sassports चॅनेलला सबस्क्राईब देखील करा.